अबब, आधी कोट्यावधीचा ड्रग्ज जप्त, तोच दुसऱ्या दिवशी लाखोचा गांजा जप्त. शहर पोलिसांची सलग दुसऱ्या दिवशी मोठी कारवाई, तर शहर व परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणले. भर पावसात पोलिसांवर होतो कौतुकाचा वर्षाव. बघाचा विस्तार न्यूज एनएमपीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एनएमपीमध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती श्रीरामपूर शहरातून. प्रेक्षकांनो, हल्ली श्रीरामपूरमध्ये अवैध धंद्याबाबत श्रीरामपूर शहर पोलिसांनी चांगलीच कंबर कसलेली दिसून येत आहे. सलग दुसऱ्या दिवशी देखील अंमली पदार्थ विरोधी कारवाईचा धडाका सुरूच ठेवला असून कोट्यावधी रुपयाच्या ड्रग्ज जप्तीनंतर सलग दुसऱ्या दिवशी देखील मोठी कारवाई करत लाखो रुपयाचा गांजा जप्त करून आरोपी गजाआड करण्यात श्रीरामपूर शहर पोलिसांना मोठे यश मिळाले आहे. श्रीरामपूर पुणतांबा मार्गावर गुरुवारी रात्री उशिरा ही कारवाई करण्यात आली असून सदर कारवाईत 201 किलो गांजासह दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा कंपनीची XUV 500 गाडी आणि गांजा असा एकूण अंदाजे 40,35,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. श्रीरामपूर शहर पोलिसांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे शहर व परिसरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे चांगलेच धाबे दणाणलेले आहेत. सदर प्रकरणात रमेश जाधव आणि ज्ञानेश्वर जाधव अशी अटक करण्यात आलेली आरोपींची नावे असून हे दोघे गांजा विक्रीसाठी श्रीरामपूर येथे घेऊन येत असल्याची गुप्त माहिती शहर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी श्रीरामपूर पुणतांबा महामार्गावर सापळा रचून गुरुवारी रात्री उशिरा संशयित महिंद्रा कंपनीची XUV 500 गाडी, जिचा रजिस्टर नंबर MH 02 EE 6999 असा असून ही पुणतांबा मार्गे श्रीरामपूरकडे येत असताना पोलिसांनी गाडी थांबवून झाडाझडती घेतली असता गाडीत मोठ्या प्रमाणात गांजा आढळून आला. पोलिसांनी तात्काळ आरोपी रमेश जाधव आणि ज्ञानेश्वर जाधव या दोघांना ताब्यात घेतले आणि गाडीसह 201 किलो गांजा जप्त केला असून जप्त केलेल्या गांजाची किंमत लाखो रुपये असल्याचे सांगण्यात येत आहे. आरोपी विरोधात अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये NDPS ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. यामागे मोठे रॅकेट असण्याची शक्यता पोलीस निरीक्षक देशमुख यांनी व्यक्त केली आहे.
आम्हाला गोपनीय बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली होती की निमगाव खैरी ते श्रीरामपूर रोडवर एका काळ्या रंगाच्या XUV गाडीमध्ये गांजा या अंमली पदार्थाची वाहतूक केली जाणार आहे. त्यानुसार आम्ही पथक व पंचासह सापळा लावला असता सदर ठिकाणी एक XUV 500 ही काळ्या रंगाची गाडी मिळून आली. गाडीत झडती घेतली असता गाडीमध्ये सुमारे 200 किलो वजनाचा आणि 30 लाख रुपये किमतीचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आल्याने सदर अंमली पदार्थ पंचासमक्ष ताब्यात घेऊन जप्त करण्यात आला आहे. या सदर मालाची वाहतूक करणारे इसम मामे ज्ञानेश्वर विजय जाधव व त्याचा भाऊ रमेश विजय जाधव यांना नमूद याच्या कारवाईत ताब्यात घेऊन गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
अधिक तपास करीत आहोत.
तर सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कोलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे, police Naik Sharad Ahire, police constable Amol Padole, Sagar Bansode, Amol Gaikwad, Sampat Bade, Machhindra Katkade, Ajit Pathare, Sushil Holgir, Akbar Pathan, Ravindra Shinde, Sachin Dukale, Rajesh Suryavanshi, Sambhaji Thorat आदींनी सलग दुसऱ्या दिवशी देखील मोठ्या धाडसाने यशस्वीरित्या भर पावसात पार पाडली आहे. या कारवाईमुळे श्रीरामपूर शहर पोलिसावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. तर दुसरीकडे मात्र श्रीरामपूर पाठोपाठ संगमनेर, अकोले, कोपरगाव या तालुक्यामध्ये देखील अशा धडाकेबाज कारवाया होणं गरजेचं आहे. मात्र त्या कधी होणार अशी देखील चर्चा नागरिकांमधून होत आहे. न्यूज NAP करिता अब्रार शेखसह शौकत पठाण, श्रीरामपूर.